कोळवाडी येथे झालेल्या अपघातात मयताच्या मरणास कारणीभूत ठरल्याप्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील घटना दिनांक 24/6/2024 रोजी दुपारी 4 वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 4/7/2024 रोजी दुपारी 2 वाजून 28 मिनिटांनी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 5/7/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कोळवाडी या ठिकाणी फिर्यादीचा पती हा कोळवाडी येथून बीडकडे पायी येत असताना मोरेश्वर सिमेंट फॅक्टरीच्या पुढे ते रस्ता ओलांडताना आरोपीने बस चालकाने त्याच्या ताब्यातील बस हायगईने व निष्काळजीपणे चालवून त्यांना पाठीमागून जोराची धडक देऊन गंभीर जखमी केले व त्याच्या मरणास कारणीभूत ठरला. म्हणून या प्रकरणी यामध्ये बलिदान अभिमान कानडे वय 30 वर्ष, राहणार घोसापुरी, तालुका जिल्हा बीड असे त्या मैताचे नाव आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सोनाली बलिदान कानडे वय 28 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार घोसापुरी, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून बस क्रमांक MH 13 CU 8115चा चालक याच्या विरोधामध्ये बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 279, 304 अ, 337, 338, 427 भादवीनुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार मोराळे हे करत आहेत.